माहिती. आणि आजचा चौथा दिवस जो आहे ते शेती व्यवसाय. सगळ्यांचं जीवन मात्र शेतीवर अवलंबित, सगळ्यांचं जीवन मात्र शेतीवर आधारित. आणि शेती ह्या आपली आई आहे, नुसतं म्हणायला नाही. पण आज बहुतेकांच्या आचरणात मात्र बदल झाला आहे. मानायला आई मानतील, मानायला बहीण मानतील, पण मात्र आचार विचार शुद्ध नाही. त्या कारणाने मात्र तुम्हाला ह्या सगळ्या परेशानीला तोंड द्यावं लागतं. शेती माय ती शेती मायच राहील. दिवाळीचा परेड होता, त्या दिवाळीच्या परेडमध्ये आम्ही तुम्हाला मार्गदर्शन सांगितलं का शहरामधल्या दुकानदाराची, मोठ्या व्यापारीची किंवा मोठ्या अधिकाऱ्याची कोणाची बी असू द्या, पण दिवाळी कोणामुळे? शेतकऱ्यामुळे दिवाळी, शेतीमुळे दिवाळी. म्हणून मात्र शेती माय, गोमाता, गोमाता म्हणतो आपण. गोमाता कोणत्या गोमातेला गोमाता म्हणतो आपण? जी गोमाता दूध देते तिलाच गोमाता म्हणतो. ज्या गोमातेची लागवड होत नाही, ज्या गोमातेची लागवड होत नाही, जी गोमाता दूध देत नाही, मग ती गोमाता नाही का हो? ज्या शेतीत मात्र कांदे वांगे येते, बाग बगीचे येते, मका येते, उत्पन्न येतं, तीच शेती माय. ज्या शेतात म्हणतात येड्या बाबळी, ती शेती माय नाही का? ती बी शेती माय. तुम्ही तिची मशागत जर केली तर तिथेही मात्र भरभरून उत्पन्न मिळेल ना. पण दिवाळीच्या परेडमध्ये आम्ही ह्या गोष्टी सांगितल्या होत्या का तुम्ही पीक लागवड करताना, पेरणी करताना त्या शेताची पूजा आता करायला लागले तुम्ही आम्ही सांगितल्यावरून. पण आपल्या शेतातलं गबाळ काढून मात्र दुसऱ्या पडीत क्षेत्रामध्ये फेकतो आपण. आपल्या शेतातले गोटे गाटे नांगराला आडवी येते म्हणून ते गोटे गाटे दुसऱ्याच्या क्षेत्रात फेकतो आपण, पडीत क्षेत्रामध्ये.
आपल्या घरी मात्र 10-5 गोमाता आहे, 10-5 म्हशी आहे, त्याच्यातली एक गोमाता दूध देते किंवा एक म्हैस माता दूध देते ना, त्यावेळेला त्या दूध देणाऱ्या म्हशीला किंवा गाईला मात्र आपण जी चंदी ढेप वगैरे चारतो ना, एका पंक्तीत बांधेल असताना, म्हणजे एका लाईनीत एका गवणीत बांधेल असताना मात्र ते चारतो आपण. ती दूध देते म्हणून तिला हिरवा चारा, ती दूध देते म्हणून तिला ढेप, ती दूध देते म्हणून मात्र तिला चंदी भरडा. आणि आजूबाजूच्या दूध देत नाही, लागवड होत नाही किंवा जनत नाही, त्या मात्र पाहतात ना, तुम्हाला शाप देतात, पंक्ती भेद करतात तुम्ही, म्हणून लाखाचे 12,000 करून टाकतात कधी कधी. तुम्हाला मात्र या गोष्टी करायच्या आहे ना, का जी दूध देते ती गाय, जी दूध देते ती म्हैस ना, तिला चंदी चारायची, ढेप चारायची, तिला हिरवा चारा चारायचा ना, तिला बाजूला नेऊन बांधा ना, पण त्या म्हशीच्या गाईच्या समोर मात्र नका करू, पंक्ती भेद करू नका. ते मुक जनावर आहे, पण तुम्हाला असा शाप देते ना, लाखाचे 12,000 करून टाकते. आणि असा खड्डा पाडते ना, 2 रुपये मागं ठेवलेलं ते टाकून सुद्धा तुमचा खड्डा बुजत नाही कुठले. आणि अशा मुख्य जनावराचा शाप ना तुम्हाला वर येऊ देत नाही. म्हणून आम्ही काय सांगितलं तर दिवाळीच्या वेळेस तुम्ही पडी क्षेत्रामध्ये पूजा करा, चौफुली करून पडी क्षेत्रात पूजा करा सांगितलं तर ना, का त्या शेत्यामाईचा आदर करा. तशाच पद्धतीनं आज मात्र तुम्हाला हे सांगणार का पूर्वीच्या काळी मात्र तुमचे आमचे वाडवडील जे करत होते ना तसंच आपण करतोय का नाही? त्यांनी नांगर जसा धरला तसाच धरतो का नाही? त्यांनी नांगर जसा धरला तसा धरतो का उलटा धरतो? त्यांनी जसं शिकवलं तसंच करतो का नाही? त्यांनी पेरणी जशी केली तशीच करतो का उलटी करतो? त्यांनी सांगितलं तसंच करतो ना आपण. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ते करत होते ना त्या टायमाला एवढी औषधं मारायची गरज पडत नव्हती. ते करत होते ना त्या टायमाला अशी औषधं मारायची गरज पडत नव्हती ना. आता औषधं मारून मारूनच बेजार आहे. औषधं मारता मारताच मात्र बी झालं 10,000चं, औषधं झाली 15,000ची, निंदाई खुरपाई त्याची वाली ती झाली 10,000ची. सांगा, औषधं 10,000चे, निंदाई खुरपाई 10,000ची झाली 20,000, आणि 15,000 20,000 रुपये पुन्हा औषधाचे झाले. किती झाले? 60,000 झाले की 40 झाले? 40 झाले. आणि उत्पन्न निघालं 35,000.
सांगा आता काय लाखाचे 12,000, गडेपेक्षा मडे जास्त झाली. आणि नेमकं आपलं पीक काढायचं त्या टायमाला भाव कमी येतो. आपले कांदे निघाले की तेव्हाच निर्यात बंद होती. या परेशानी काय आहे तुमच्या पाठीमागं? कुठल्या गोष्टीला मात्र योगायोग शोधा. हे चक्र जे उलट फिरलं ना त्याला कारणीभूत ही तुम्ही काहीच पाहत नाही. एक गोष्ट आत्तापर्यंत कधीच सांगितली नाही पिंटू दादा, आत्तापर्यंत कधीच सांगितलं नाही, पण आज सांगतो तुम्हाला. जसं माता भगिनींना मात्र मासिक धर्मपाळीचा कालावधी असतो ना, तशा पद्धतीनं शेती माईला सुद्धा मात्र मासिक धर्मपाळीचा कालावधी नाही. नाही, ह्याच 2-3 नक्षत्राच्या आड येते ती. तुम्हाला सांगू नेमकं एखाद्या दिवस असं त्या कालावधीत जर तुम्ही शेतीची मशागत केली ना, उलट करून टाकीन तुमचं. आणि तिथं मात्र खरोखर ती माता आहे. ज्या टायमाला बाल्य अवस्थेत होतो त्या टायमाला तोंडात दात नव्हते ना, जन्म देणाऱ्या मातेनं आपल्याला सांभाळलं. जेव्हा तोंडात दात आले ना, त्या जन्म देणाऱ्या मातेने मात्र धरती मातेच्या स्वाधीन करून दिलं. खेळायची आणि खेळण्याची, खायची आणि खेळण्याची वस्तू ठेवली, धरती माता सांभाळली असं म्हणून सांगितलं. धरती मातेवर सोडून दिले आणि शेवटपर्यंत ती धरती माता सांभाळते. आणि शेवटी शेवटी सुद्धा ती धरती माताच आपल्या पोटात घालून घेते आपल्याला. करते का नाही? मग तिला माता म्हणून करा. पण इथं मात्र आता तुम्ही म्हणून माता म्हणून करायचं, मग नेमकं काय करायचं आता? इथं एक प्रश्न आहे. तुमच्याकडं आमच्याकडं कांद्याची लागवड करतात, इकडं मात्र काय मका आहे, टमाटे, बाग आहे. हा बाग म्हणजे बागच. तुमच्या आपल्याकडं द्राक्ष आणि इकडं डाळिंब. पण तिथं काम करत असताना कोणाच्या तोंडामध्ये गुटखा आहे तर कोणाच्या तोंडामध्ये तंबाखू आहे, आणि कोणाच्या तोंडात काही नाही तरी ते थुकत, तरी थुकतात का? मग काम करताना जर तंबाखू तोंडात असली, गुटखा तोंडात असला तर थुकायला कुठं बांधावर जातं काय? तिडच सरी पाडीत आणि तिडच मग तर कांदा खुसून देत आणि तिडच थुकत, तिडच सरी पाडीत आणि तिडच कांदा होईल. कांदा होतो मोठा, वांधीचे सगळे.
तुमच्याकडे प्रथा आहे का नाही काय माहिती आहे, पण आमच्याकडची गोष्ट सांगतो. लग्नानंतर थुकत आहे का हो तुमच्याकडे कोणाच्या अंगावर? आहे काही हा प्रयोग आहे तुमच्याकडे? कोणाच्या अंगावर थुकत आहे? ज्याचं झालं त्याला माहिती असेल, ज्याचं जाऊन लईच दिवस झाले ते विसरून गेला असेल. कोणाच्या अंगावर थुकत आहे? कलवरीच्या नवरी बरोबर राहणाऱ्या मुलीच्या अंगावर थुकते काय? कोणाच्या ते? तुमचं झालंच नाही तर तुम्हाला विचार. पण तुम्ही का ना सांगून द्यायचं ना थोडं. तुमच्या टायमाला ती प्रथा नव्हती काय? सरपंच दादा, आपल्याकडे आहे का प्रथा? बोल नका, आपल्याकडे आहे का प्रथा थुकण्याची? लग्नाच्या दुसऱ्या दिवशी खोबरं खाऊन रस रस गिळायचा आणि चोथड चोथड, ते बी लांब झालं नाही का पाणी पिऊन आणायचं. हां, आणि ते दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी थुकून पा बरं म्हणा, फारकत होईल बा तेवढा दिवस. बरोबर आहे का दिले दादा? म्हणून तिथं मात्र लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मात्र आपण आपल्या लक्ष्मीच्या अंगावरती थुकतो. म्हणून कालच्या त्या विषयामध्ये तुम्हाला सांगायचं विसरून गेलो आम्ही. आपण या 8 दिशा आहे, 8 दिशेकडं कुणाकडे मात्र थुकतो पाहून. तर प्रत्येक दिशेकडची देवता वेगळी हे काल सांगितलं ना. तुम्ही प्रत्येक दिशेकडे पाहून जर थुकले ना, त्या दिशेचा अपमान आहे, त्या दिशेचा अपमान आहे. तुम्हाला त्या दिशेकडून मात्र यशाची अपेक्षाच करायची नाही. मग आता ही गोष्ट आहे. आणि तुमचा एक प्रश्न असेल, आता दररोज ते कोकलेट बिकलेट लावून दात घशीते का नाही तुम्ही? म्हणून का तुम्ही म्हणाल मग आता ते काय गिळून घ्यायचं काय? दात घासले हो थुकायचंच नाही. इकडे मग सांगितली पूर्व दिशा, इकडे थुकायचं नाही, सूर्यनारायण आहे. काय सांगला? अग्निदेवता सूर्यनारायण, अग्निदेवता सूर्यनारायण, चंद्रदेव, गोमाता, आपले आई वडील.
पाणी यांच्याकडे पाहून जर थुकला ना तर आपल्या तोंडातले आजार होतात बरं. अग्निदेवता आणि प्रत्यक्ष प्रज्वलित केलेला अग्नी, पाणी, सूर्यनारायण, चंद्रदेव, गोमाता आणि आपले आई वडील यांच्याकडे पाहून जर थुकलं ना तर तोंडातले आजार होतात. मग हे सूर्यनारायणाची दिशा, ही अग्नि दिशा, आणि दक्षिण दिशेकडे थुकलं तर पितरांचा दोष, आपल्या वाडवडिलांच्या अंगावरती थुकलं. मग तू म्हणून वाडवडिलांच्या का आई वडिलांच्या समोर नाही थुकलो आम्ही, दक्षिण दिशेकडे थुकलं तरी त्यांच्याकडे पाहून थुकल्याचा दोष लागतो. निवृत्ती दिशा ती आपली लक्ष्मीची दिशा आहे, पैसा धनधान्य माता वगैरे. निवृत्ती दिशा सुद्धा आज निवृत्ती दिशा पैसा धनधान्य माता वगैरे. काही काही अशी सवय असते बा, तोंडातला थुका संपीपर्यंत त्या नोटा मोजीत असते. पैसा येत ना तर पाया पडते आणि पैसा आला का थुका लावू लावू मोजीत येते. कार्यक्रमाचा उघड नोटाला कधी थुका लावायचा नाही. कधी कुठलंही पुस्तक वाचा, त्या पुस्तकाला मात्र पानं उचकताना थुका लावायचा नाही. अहो कधी कधी मात्र या गोष्टी सहज घडतात माहिती का. तोंडातल्या हवेचा उपयोग फक्त मात्र बोलण्यासाठी करा, तुमचा शब्द सत्य होईल, वाचा सिद्धी होईल तुमच्या. पण यदा कदाचित मात्र जर समजा तुमच्या अंगावरती मुंगी चढली ना, मुंगी चढल्यानंतर तुम्ही तोंडाना ती मुंगी फुकली, कार्यक्रमच आटपला तुमचा समजा. एखादच मात्र दिवा विझवताना तोंडांना फुकला आणि एक फुकणी होती, फुकणी पाहिली तुम्ही? फुकणी फुकणी पाहिली का? आता त्या फुकणीचा उपयोगी मिसरी भाजायला मोठा असा धोदाना जडतो ना, जसं काय कंपनी चालली असा धूर निघतो मोठा त्याच्यात. तुम्ही पाहिलं नसेल ते, पाहिले? भरपूर भरून द्यायची त्याच्यामध्ये, भरपूर भरून द्यायची त्याच्यामध्ये ती काय ते मिसरी, पुढून कपडा लावायचा आणि एवढीच कोलतीमध्ये सोडायची, फुकायचं इकडून तिकडून बरोबर धूर निघतो. तेवढी भाजीपर्यंत धूर कमी होईपर्यंत समजायचं नाही का भाजली म्हणून. हा चुला फुकायला ती फुकणी होती होती ना. तिथं अशा पद्धतीनं हलवून करा, तर तो उपयोग मात्र असा करा. एवढं किरकोळ गोष्टीवरून मात्र आपल्याकडून चुकतं ना, म्हणून अनुभव येत नाही.
उघडलेली काडी मात्र अनुष्ठानवाल्यांसाठी नंतर सांगतो, उघडलेली काडी मात्र धरती मातेवरती टाकायची नाही. उघडलेली काडी मात्र तोंडानं विजवायची नाही. आणि एक दुसरी गोष्ट सांगू तुम्हाला का, जिथे तिथे माझं परमेश्वराचा वास्तव्य आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला परमेश्वराची छबी दिसल ना, समजायचं मात्र तुमचं जीवन सार्थक झालं. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक वस्तूला अंतकरण आहे हो, प्रत्येक वस्तूला अंतकरण आहे का नाही? काडी उघडून फेकली ना, ती सुद्धा शाप देते आपल्याला. खाली अगरबत्तीच्या काड्या सुद्धा, अगरबत्ती पेटून काड्या लावल्या म्हणजे अगरबत्ती खोसली आणि दुसऱ्या दिवशी पूजाच्या टायमाला पुन्हा अगरबत्त्या लावायच्या, तर त्या काड्या काढून फेकतो ना आपण, त्या सुद्धा तुम्हाला शाप देतात. अहो त्या काड्यांचा जर तुम्ही आदर केला ना, नाकातले कुठले आजार उद्या 10 दिवसांना मात्र अगरबत्ती ओढून आणि तिथं त्या काड्या लावला म्हणजे अगरबत्ती खोचा आणि त्याच काड्यांचा मात्र वास घेत जा, मात्र नाकामध्ये एखादं डॉक्टर साहेब म्हणतील बा हाड वाढलं, अहो हाड वाढलं असं सांगितलं ना, आम्ही असा प्रयोग सांगितला तर ते मुलगं मिलिटरीत भरती झालं, हाडाचं ऑपरेशनच नाही केलं. अंदरपाड्याचा अनुभव आहे, अंदरपाड्याचा दाताचा आहे तो. डॉक्टर म्हणले ऑपरेशनच करावं लागलं, पण त्यांच्यासमोर ते आम्हाला जेव्हा सांगितलं तर आम्ही असं नाकड दाबून दाखवलं, हाड आहे कुठं इकडं, हाड आहे कुठं, तुमचंच कसं वाढलं. म्हणून मात्र अशा पद्धतीनं प्रत्येक वस्तूमध्ये परमेश्वराला पहा. तर प्रत्येक वेळेस तुम्हाला ना आशीर्वाद प्राप्त करायचा असेल ना, प्रत्येक वस्तूचा आदर करा आणि प्रत्येक वस्तूचं अंतकरण जेव्हा मात्र म्हणजे अंतकरणाची भाषा जेव्हा तुम्हाला कळेल ना, तर देवाच्या शक्तीचा अनुभव घ्यायला उशीर लागणार नाही. मंदिरातला देव आपल्याबरोबर बोलत नाही. कधी कधी आम्ही हे उदाहरण सांगतो तुम्हाला. हे फुले, हे फुल उमालल्यापासून तर आत्तापर्यंत याचा आनंदाचा क्षण आहे. फुल उमालल्यापासून तर आत्तापर्यंत याचा आनंदाचा क्षण आहे. आता इथून पुढे मात्र त्याला चिंता आहे, उद्या माझं कसं होईल, उद्या माझं कसं होईल.
उद्या जर समजा एखाद्याने हे फूल मात्र जमा करून आणि फेकून जर दिले ना, ते त्याला शाप देईल, ते त्याला शाप देईल. पण हेच फूल जर समजा तुम्ही एखाद्या झाडाच्या बुडाला टाकून दिलं, दर्शन घेतलं, तर तुम्हाला असा आशीर्वाद देईल का असा आशीर्वाद तुम्हाला कोणीच देणार नाही. एकदम साधं करून पाहिलं काय हरकत नाही. आम्ही तर कधी कधी सांगतो, तोट्यात तुम्ही कवा जाशाल, तोट्यात, तोट्यात म्हणजे मोठ्या तोट्यात नाही, फटाक्याच्या तोट्यात नाही बघ, नफा आणि तोटा, तोट्यात कवा जाशाल. एखाद्यानं सांगितलं तुम्ही वांगे लावा, सगळ्यांनीच वांगे लावले, सऱ्या बाजारात वांगेच वांगे, 1 रुपया किलो विचार ना कोणी. मग तुम्ही पाहुण्याचे तोंड निवळीत बसले, पाहुणं आलं आणि पिशीभर दिली, पाहुणं पहिलंच तुमच्याकडे आलं होतं, त्यानं काही भावही पाहिलं नाही, 8 दिवस वांगेच खात बसतं. ते म्हणलं काय जीव माणसाचं माझ्यावरती, त्याला काय माहिती 1 रुपया किलो कोणी विचारित नव्हतं त्या, तिथं तोट्यात जाणार तुम्ही. पण हे सांगितलेले विधी मात्र तुम्ही जर केले तर भविष्यात मात्र सगळ्यांनी तोट्यात जायचं कामच नाही. म्हणून शेती आहे. आपल्या घरामध्ये जे 7 देवता आहेत, 7 देवतेबरोबर एक सुपारी असते, ती सुपारी गणपतीची असते. 33 कोटी देवांच्या पहिले मात्र गणपतीची पूजा होत असते. म्हणून मात्र 33 कोटी देवांच्या पहिले गणपतीची पूजा होते. डाना टोना करणी कवटाळ भूत प्रेत पिशाच सगळ्या काही जी अविद्या असेल, सगळी काही जी पीडा असेल, सगळ्याच्या पहिले गणपतीची पूजा होते. म्हणून मात्र आपल्या शेताच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये, ईशान्य म्हणजे पूर्व आणि उत्तरच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये पूजा करा. तेव्हा पण शेतीचं काम करत असताना ईशान्य कोपऱ्यात पूजा करा आणि निवृत्त कोपरा, पश्चिम आणि दक्षिणच्या मधील निवृत्त कोपरा हा लक्ष्मीचा आहे, त्या कोपऱ्याकडून सुरुवात करा. आता आपल्या शिवटेकडीचे मात्र जवळजवळ 18-19 ग्रुप झाले व्हॉट्सअपचे. त्या ग्रुपवरती लागवडीचे मुहूर्त, पेरणीचं मुहूर्त, त्यानंतर आपला बागकामाचे, बाग छाटणीचे सगळे मुहूर्त टाकतो आपण. पण ते मुहूर्त एकदम गणिताना पाहून टाकतो आपण. का बाळाचं जावळ काढायचं असलं तर त्याची कातर लावताना नेमकं कोणतं मुहूर्त असलं पाहिजे. तसे सिस्टम आहे का झाडाची काडी कट केल्यानंतर त्याला दुसऱ्या दिवसापासून त्याची क्रिया सुरू होणार आहे, तुम्ही त्याच्यावरती काहीतरी प्रक्रिया करणार आहे. हे असं पाहून मुहूर्त काढावं लागतं छाटणीचं.
म्हणून तशा पद्धतीनं मात्र ते करत असताना ते मुहूर्त काढलं बी, पण हप्त्यामध्ये महिन्यामध्ये 4 मुहूर्त आहे, पण त्या मुहूर्तावरती ज्या मुहूर्तावरती तुम्ही ते करणार आहे त्याची छाटणी, तर त्या मुहूर्तावरती कोणाचे योग चांगले आहे? अहो फक्त तीनच गोष्टीबद्दल आपण स्वतंत्र आहे. भूक लागली टोपल्यातून भाकर घेऊन खाणं, टोपल्यात नसते तर हॉटेलमध्ये जाऊन खाणं, स्वतंत्र आहे. ताण लागली माठातून जाऊन पाणी पिणं, माठात नसले तर बिसलरी बाटली घेता येईल, पण स्वतंत्र आहे. फिरायचं असलं ना तुमच्याकडे पैसे असले तर विचारायचीच गरज नाही, नसले पैसे तर उचलपाचल करता येईल, नाहीच उचलपाचल दिले कोणी तर मग झेंडा घेऊन वारीला जाता येईल, स्वतंत्र आहे तुम्ही. पण 27 नक्षत्र 12 राशी आणि 9 ग्रहात तुम्ही बांधलेले. देवाधिकांना नाही सोडलं ग्रहमानाने तर आपल्याला तर मानावे, आपल्याला सोडील काय तो? म्हणून मात्र हे सगळं जे पावसा पाण्याचं वादळ जे झालं ते हे सगळं ग्रहमानाचं चक्र उलटं फिरलं. हे त्याला एकालाच मारायचं होतं, पण आता ते तुम्ही सगळे मात्र तिथं बांधाला बांध बांध बांधाला बांध बांध भाऊ, आता ते गहू दळायचे पण त्याच्यात किडे आले ना. आता ही का किड्याला दळायचं होतं का त्यांना? किड्याचा काही दोष नाही तिथं, गहू दळायचे होते म्हणजे चांगले चांगले, जे देवाला मानत नाही, जे धर्माला मानत नाही, हे असे चांगले चांगले दळायचे होते, पण त्याच्यामध्ये ते किडे रगडले, झाला ना सगळा कार्यक्रम उलटा. समजते ना भाषा आमची, ज्याला समजन त्याला समजन. त्याचं काय आता हिंदी तर काही येतच नाही, इंग्रजीचं आमचं तर काही जमतच नाही. आयराणी इकडून तिकडून शिकले का ते उठी बशी यायला का ते. म्हणून ईशान्य दिशाकडे मात्र पूर्व आणि उत्तरच्या मध्ये मात्र पूजा करा सुपारीची पानावरती ठेवून, आणि निवृत्त कोपऱ्यातून मात्र सुरुवात करा. मग ज्या दिवशी सुरुवात करायची कामाची ना त्या दिवशी कोणाच्या हातानं सुरुवात करायची ते पहा, कारण की प्रत्येकाच्या नावावरून 1 किंवा 2 दिवस मात्र अशुभ असतात. इतकं एकदम सखोल आहे, स्वतंत्र नाहीच, स्वतंत्र नाहीच. उठून कवाही काही गोष्टी करायच्या म्हणले होती तर लाखाचे 12 जवळचे लक्ष नाही. आता तुमची सगळी सिस्टम गणितावर चालते ती. आता छाटणी केली की एवढ्या दिवसानं त्याला अशी डिपिंग गेलीच पाहिजे हे सगळं. पण मुहूर्तावरती काही गोष्टी करत जा. बागकामाचे मुहूर्त वेगळे असते, बागकामाचे आणि छाटणीचे वेगळे असते.
म्हणून अशा पद्धतीनं तो योगायोग पंकज. पुन्हा आता शेतीमध्ये काम करताना बंद दुकानं चालू केले बरं. आम्ही कसे चालू केले बंद दुकानं? फक्त तुमच्याकडे शेतीत काम करत असताना एखादा व्यक्ती मात्र आला भाऊ गप्पा मारत उभा राहिला आणि तुम्हाला म्हणलं भाऊ जातो बरं का, तुम्ही म्हणले जा ना, विषय सोडून द्यायचा त्या बागाचा, त्या शेतीच्या पिकाचा विषय सोडून द्यायचा. तुम्ही जा म्हणले ना, जा म्हणजे जाच, सगळं घेऊन जा. चंबू गपाळ. अहो दुकानदाराने सुद्धा गिऱ्हाईक आल्यानंतर सहज मात्र दोन शब्द मात्र तो बोलतोय ना, त्या टायमाला तो जातो म्हणलं ना, आपण म्हणायचं या. फक्त डॉक्टरकडून जातानाच म्हणायचं जातो हो, तिकडं नका म्हणू येतो, नाही तर डोक्यासाठी गेली, डोक्याच्या गोळ्या घेतल्या म्हणले येतो बरं का, आता येतो ना, घरी जाऊन पुन्हा दुखाव पोट आणखीन, मग या. पोटाच्या गोळ्या घेतल्या म्हणले येतो आता, येतो ना, घरी जाऊन पुन्हा दुखाव पाठ आणखीन या. पाहुण्याच्या ठिकाणून जाताना मात्र येतो म्हणा, पाहुण्याच्या ठिकाणून जातो येतो म्हणा, देवाच्या ठिकाणून जाताना येतो म्हणा, आणि आम्हाला भेटून जाताना येतो, आम्हाला भेटून जाताना येतो म्हणा. आणि आपल्याजवळ एखादा जात असला तर त्यालाही म्हणा या, त्यालाही म्हणा या. हे नियम पाळायचे. त्यानंतर दुसरी गोष्ट, पहिला मुद्दा आम्ही एक सांगितलं, एक गुपित सांगितलं थोडंसं, का शेतीला सुद्धा, धरती मातेला सुद्धा, म्हणजे शेतीला नाही पण धरती मातेला सुद्धा मासिक धर्मपाळी येते. त्या कालावधीत जर समजा आपण जमिनीमध्ये शेतीमध्ये मशागत केली ना, उलट चक्र फिरणार, तो कालावधी बदलणार, ग्रहमान बदलणार. मग तिथंही जे आपल्या पीक स्त्रीलिंगी का पुरुषलिंगी का हे पण मात्र पाहिजे. आत्तापर्यंत तुम्ही या गोष्ट ऐकल्या नसेल. तुमचं जर समजा कांदी असेल ना, कांदा पुरुषलिंगी, तर कांद्याला मात्र रात्रीच्या वेळेस मात्र माता भगिनींनी पाणी नाही भरायचं. मिरची असेल तर मिरचीला मात्र भाऊदादांनी पाणी नाही भरायचं रात्री. रात्री स्त्रीलिंगी झाडाला पुरुषांनी. एक सांगू, तुम्ही संध्याकाळच्या टायमाला रामाने जसं एक पत्नी एक वचने ह्या वचनाचं पालन केलं, आजही ब्रह्मचारी उद्याही ब्रह्मचारी तुम्ही. पण जेव्हा मात्र सूर्योदय मावळानंतर एखादे भाऊ दादा म्हणतात स्त्रीलिंगी झाडाला स्पर्श करल ना, तर त्यांचं ब्रह्मचर्य ढासळतं आणि तिथं मात्र त्याला अपयश यायला सुरुवात होते, चक्र उलटं फिरतं. माता भगिनी जर समजा संध्याकाळच्या वेळेस मात्र पुरुषलिंगी झाडा